जय शिवराय मित्रांनो, प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना दोन हजार पंचवीस याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पीक विमा भरत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येत आहे, त्यामध्ये फार्मर I D card. तर मित्रांनो, हा पीक विमा भरण्यासाठी हा फार्मर I D राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कंपल्सरी केला जाणार आहे. कारण की जर तुम्ही पाहिलंच असाल, गेल्या पाच वर्षामध्ये बरेच शेतकरी बोगस असून देखील त्यांनी ह्या पीक विम्याचा लाभ घेतला होता. त्याच्यामुळं या सर्व शेतकऱ्यांना आता आळा बसणार आहे आणि ते जे काय बोगस शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांना इथून समोर विम्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळं हे फार्मर I D कार्डनं सर्व शेतकऱ्यांना कंपल्सरी केलं आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की त्यांनी अद्याप देखील आपली फार्मर I D काढली नाही आणि त्यांना हा पीक विमा भरायचा आहे. तर मित्रांनो, त्यांनी काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला कार्डासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्याच्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये हे तुम्हाला कार्ड मिळणार आहे आणि हे कार्डाचा नंबर आल्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो काय पीक विमा भरू शकता. तर मित्रांनो, हा पीक विमा भरण्यासाठी आता एकतीस जुलै ही शेवटची तारीख असणार आहे, म्हणजे शेवटचे दहा दिवस बाकी असणार आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरायचा बाकी राहिला असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी या दहा दिवसामध्ये आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता हा पीक विमा भरल्याच्या नंतर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची दोन कामे करायची आहे. तर ती कामे कोणती? तर सर्वात प्रथम म्हणजे तुमची पीक pahani तुम्हाला करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर क्लेम दाखल करणं, अर्थातच तक्रार दाखल करणं. जर तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल तर त्याची तक्रार केली तरच तुम्हाला हा पीक विमा मिळू शकतो. तर ही दोन कामं तुम्हाला करणं अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता हे दोन कामं नेमकी कधी करायची याचीसुद्धा सविस्तर अशी माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्याचे नक्की प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो, आता ही ई pik pahaniचं जर पाहायला गेलं तर पंधरा जुलैपासून ही ई pik pahani करणं चालू झालं आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो काही विमा भरला आहे तर त्या विम्यानुसार तुम्हाला तुमची ई pik pahani करून करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तर सर्वात महत्त्वाचं दुसरं म्हणजे तक्रार दाखल करणे. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या पिकाचे त म्हणजे नुकसान होत असते तर चोवीस तासाच्या आत किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे त्याची तुम्हाला तक्रार दाखल करणं अत्यंत गरजेचं आहे. आता ती नेमकी तक्रार दाखल करा कशी करायची, त्याच्यानंतर तक्रार कशी करायची याचीसुद्धा माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी आता अद्याप देखील विमा भरला नाही तर या शेवटच्या दहा दिवसामध्ये आपला ई पीक विमा भरून घ्या. तर मित्रांनो, आता याच्यानंतर पीक विम्याविषयी तुम्हाला जर काही अडचणी असेल तर या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.